ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड येथील एस. के. पाटील कॉलेजमध्ये राज्यशास्त्र परिषद. भारतीय राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्यशास्त्र विभाग, सहकार भूषण एस. के. पाटील कॉलेज यांच्या वतीनं 29वी शिवाजी विद्यापीठ राज्यशास्त्र परिषद 13 व 14 मार्च रोजी संपन्न होणार असल्याची माहिती प्रिन्सिपल डॉक्टर RS Kadam यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
या परिषदेचे उद्घाटन 13 मार्च रोजी माजी नगराध्यक्ष जयरामबापू पाटील यांच्या हस्ते होणार आहे. या परिषदेमध्ये भारतीय राज्यघटनेची वाटचाल आणि आव्हाने या विषयावर अशोक चौसाळकर, आंतरराष्ट्रीय राजकारण या विषयावर डॉक्टर किशोर बेडकिहाळ, लोकप्रशासन या विषयावर चंद्रकांत भांगे, तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाची 350 वर्ष या विषयावर श्रीमंत कोकाटे यांचे चर्चासत्र या परिषदेमध्ये होणार आहे. या चर्चासत्रातील संबंधित विषयाला अनुसरून इतर विषय सामाजिक शास्त्राचे तसेच इतर विषयाचे प्राध्यापक सुद्धा संशोधन पेपर पाठवू शकतात. मात्र चर्चासत्रासाठी नोंदणी आवश्यक आहे. संशोधन पेपर 5 मार्चपर्यंत पाठवण्यात यावेत. तसेच परिषदेसाठी येताना संशोधन पेपरची मूळ प्रत घेऊन येणं आदी सूचना प्रसिद्धी पत्रकाद्वारे सहकार भूषण एस. के. पाटील कॉलेज यांच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेसाठी प्राध्यापक सुनील चव्हाण तसेच संयोजक समितीचे सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.